मंचर नगरपंचायतीच्या निवडणुकीत नगरसेवक पदासाठी उमेदवारी दाखल करण्याच्या सहाव्या दिवशी एकूण चोवीस उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. रविवार दिनांक सोळा रोजी दाखल झालेल्या अर्जामध्ये नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष व शिवसेना पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले असून विविध प्रभागात अर्ज दाखल केलेल्यामध्ये अपक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी, आम आदमी पार्टी या पक्षाच्या उमेदवारांचा समावेश आहे. नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना पक्षाच्या जागृती किरण महाजन यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजाळे यांची पत्नी राजश्री दत्तात्रय गांजाळे यांनी शिवसेना पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तसेच मंचर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ओळख असलेले मंचर ग्रामपंचायतचे माजी ग्रामपंचायत सदस्य बाजीराव मोरडे यांनी शिवसेना पक्षाकडून नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात खळबळ उडाली आहे. नगरसेवक पदासाठी दाखल केलेले अर्ज पुढीलप्रमाणे. प्रभाग क्रमांक एक मधून सर्वसाधारण महिला गटातील वंदना कैलास बानखिले यांनी अपक्ष तर स्वप्ना महेंद्र पिंगळे यांनी भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक दोन मधून सर्वसाधारण महिला गटातून संगीता राजू बानखिले यांनी शिवसेना पक्षाकडून तर पूनम फु पूनम फुरकान हकीम यांनी राष्ट्रवादी पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक तीन मधून अनुसूचित जमाती गटातून अनंता निंबाजी गावारी यांनी राष्ट्रवादी तर लक्ष्मण मारुती पारधी यांनी शिवसेना पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक चार मधून सर्वसाधारण जागेसाठी अजिंक्य आनंद थोरात यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक पाच मधून सर्वसाधारण जागेसाठी काजल चेतन डावखरे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक सहा मधून सर्वसाधारण जागेसाठी सलीम बशीर इनामदार यांनी आम आदमी पार्टी या पक्षाकडून तर अरुण बाबुराव बानखिले यांनी शिवसेना पक्षाकडून दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक सात मधून अनुसूचित जाती या जागेसाठी राहुल उत्तम थोरात यांनी शिवसेना पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरला आहे. प्रभाग क्रमांक आठ मधून सर्वसाधारण जागेसाठी सय्यद आदिब अब्बास तहजीब अब्बास यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला आहे. प्रभाग क्रमांक अकरा मधून नागरिकांचा मागास प्रवर्ग जागेसाठी धनेश देवराम मोरडे, परशुराम ज्ञानेश्वर भेके यांनी अपक्ष तर बाजीराव शंकर मोरडे, विठ्ठल मोरडे यांनी शिवसेना पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरला आहे. प्रभाग क्रमांक बारा मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला जागेसाठी मालती जितेंद्र थोरात यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला आहे.
प्रभाग क्रमांक तेरा मधून नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या जागेसाठी सुप्रिया शिवप्रसाद राजगुरव यांनी शिवसेना तर अंजली निलेश बाणखिले यांनी राष्ट्रवादी पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक चौदा मधून नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला जागेसाठी सोनाली विकास बाणखिले यांनी राष्ट्रवादी व अपक्ष असे अर्ज भरले असून रुपाली आनंद मेहर यांनी शिवसेना पक्षाकडून अर्ज दाखल केला आहे. क्रमांक पंधरा मध्ये सर्वसाधारण जागेसाठी वैशाली अमोल बाणखिले यांनी शिवसेना पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर प्रभाग क्रमांक सतरा मध्ये सर्वसाधारण जागेसाठी कांचन अरुण थोरात यांनी शिवसेना पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
आता फक्त पंचेचाळीस दिवसांमध्ये तुम्हीही बनू शकता प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट. तुम्हालाही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट व्हायचं आहे, ते पण गव्हर्नमेंट सर्टिफिकेट सोबत? तर आज मी तुम्हाला घेऊन आले आहे समृद्धी मेकअप स्टुडिओ आणि अकॅडमीमध्ये. इथे तुम्हाला professional makeup classes, bridal makeup service आणि संपूर्ण मंचरमध्ये तुम्हाला इथेच मिळणार आहे गव्हर्नमेंट सर्टिफाईड कोर्स. इथे तुम्हाला लागणारे डेली मटेरियल अगदी ब्रशपासून सर्व काही पुरवण्यात येणार आहे. तसंच सर्व मशिनरी व प्रीमियम क्वालिटी प्रोडक्ट्स तुम्हाला इथे प्रॅक्टिससाठी दिले जाणार आहेत आणि स्पेशल ॲडव्हान्स हेअर शिकण्यासाठी डमी आणि सोबतच पूर्ण कोर्ससाठी लागणारी व्हॅनिटी सुद्धा इथे आपल्याला फ्री मिळणार आहे. मेकअप क्लासेसमध्ये तुम्हाला three D makeup, H D makeup, air brush, skin knowledge, product knowledge, सोबतच स्किन टाईपनुसार प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती सुद्धा मेकअप कसं करायचं तेही शिकवले जाणार आहे. यांची प्रत्येक बॅच पंचेचाळीस दिवसाच्या कालावधीची असून पिगमेंटेशन, डस्की आणि ऑइली स्किन सारख्या प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती तुमचे प्रॅक्टिकल घेण्यात येणार आहे. या आहेत स्टुडिओचे ओनर मिसेस सुनीता एरंडे मॅम. आतापर्यंतच्या यांच्या दहा बॅचेस सक्सेसफुल झालेल्या आहेत आणि ह्या स्वतः पंधरा वर्षांपासून या फील्डमध्ये कार्यरत आहे. त्यासोबतच यांची नवीन बॅच तीन डिसेंबरला चालू होत आहे. तर अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आजच आपले ॲडमिशन बुक करा. यांचा पत्ता मंचर बस स्टँड समोर, काव्यांजली फॅशन ज्वेलरीच्या वरती, सेकंड फ्लोअर.